सुस्वागतम सर्वांना, जय जिजाऊ. S M S Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी हिंगोलीतील अक्षदा मंगल कार्यालय येथे सकल मराठा समाजाची तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीचे प्रयोजन असे की दिनांक सहा जुलै रोजी हिंगोलीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांची भव्य रॅली होणार आहे. या रॅलीचे नियोजन करण्यासाठी ही बैठक बोलवण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जिजाऊ वंदना करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. विविध तालुक्यातून आलेल्या प्रतिनिधींचे मनोगत लक्षात घेऊन चर्चा करून पुढीलप्रमाणे नियोजन करण्यात आलेले आहे. सुरुवातीला बळसोंड भागातील शिवसेनेरी चौकात भव्य कमान उभारून संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत होणार आहे. त्यानंतर मनोजदादांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज परिसर, सिटी क्लब तसेच मुख्य रस्त्याच्या परिसरात महिला, युवतींसाठी व विद्यार्थ्यांसाठी राखीव जागा ठेवण्यात आली आहे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन मोंढा परिसरात डोमची व्यवस्था केली जाणार आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिस रोड मार्गे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी रॅली जाणार आहे. स्वयंशिस्त व नियोजनाद्वारे रॅली पुढे इंदिरा गांधी चौकात समारोप होणार आहे. रॅलीच्या मार्गावर ठिकठिकाणी मोठ्या स्क्रीन लावण्यात येणार असून स्वयंसेवकाचे नियोजन सुद्धा उत्कृष्ट झाले आहे. श्री विनायक भिसे यांच्यावर स्वयंसेवकाची जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच आतापर्यंतच्या मराठा समाजाच्या आंदोलनात स्वयंशिस्त व स्वच्छता हे दोन महत्त्वाचे गुणधर्म या रॅलीमध्ये सुद्धा पाळले जाणार आहे. वसमत, कळमनुरी, सेनगाव, औंढा तसेच वाशिम भागातून येणाऱ्या वाहनांसाठी रोड लगतच पार्किंगची व्यवस्था करण्यात आली असून मोठ्या प्रमाणामध्ये बांधवांनी या रॅलीत सहभागी व्हावे असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले आहे. या रॅलीमध्ये विशेष करून सर्व पक्षीय नेते, त्यामध्ये ग्रामपंचायतपासून ते आमदार खासदार महोदय यांनी सुद्धा सहभागी व्हावे, एक मराठा बांधव म्हणून सहभागी व्हावे असे आवाहन या प्रसंगी सकल मराठा समाजातर्फे करण्यात आले आहे. धन्यवाद. बैठकीची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. जय जिजाऊ.